नमस्कार मित्रांनो, इंदोरचा राजवाडा परिसर आणि तेथील रस्ते, गल्ल्या म्हणजे कायमच वर्दळीच्या. सतत असणारी वाहतूक, लोकांची गर्दी आणि तेथील मार्केटमुळे तिथला आवाज, परंतु त्या सगळ्यांमध्ये एक सुंदर पुरातन आणि मराठा आर्किटेक्चरमध्ये बांधलेले एक मंदिरसुद्धा आहे, जे मंदिर सहज रस्त्यावरून जाताना अगदी राजवाड्याच्या बाजूलाच मला दिसले आणि आपसुकच पावले तिकडे वळती झाली. संपूर्ण लाकडामध्ये केलेले मंदिराचे बाह्य बांधकाम इतके सुंदर आहे की त्या रस्त्यांवरून फिरताना कोणाचेही लक्ष सहज जाईल. या मंदिराचे नाव गोपाल मंदिर असून आजच्या भागामध्ये आपण हे मंदिर बघणार आहोत. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करताना त्या सुंदर मधुर बासरीच्या आवाजाने माझे मन वेधून घेतले आणि त्या काकांकडे बघून मी भावूक झालो, कारण ते ईश्वराची निस्सीम आणि निस्वार्थ भक्ती करीत त्या पायरीवर बसले होते. गोपाल मंदिराचा बाह्य भाग जरी लाकडी बांधकाम असला तरी आतील मुख्य मंदिर हे दगडी भक्कम असे बांधलेले दिसते. हे मंदिर महाराजा यशवंतराव होळकर प्रथम यांची पत्नी कृष्णाबाई होळकर यांनी वर्ष 1832 मध्ये बांधून घेतले होते, कारण कृष्णाबाई होळकर या भगवान कृष्णांच्या अनन्य भक्त होत्या. मित्रांनो, हे मंदिर इतकं भव्य आणि सुंदर आहे की इंदोरला आल्यानंतर राजवाडा पॅलेस बघा, पण सोबत बाजूलाच असलेले हे मंदिरसुद्धा अवश्य बघा. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्री राधाकृष्ण यांची मूर्ती असून ती अत्यंत मनोज्ञ आहे. भगवान श्रीकृष्णांची मूर्ती संगमरमरची असून ती 2 फीट आहे आणि ज्यावर चांदीचा शृंगार नेहमीच केलेला असतो व तेथील दरवाजा देखील चांदीचा आहे. मित्रांनो, मंदिराच्या मागच्या भागात आम्हाला जुगल किशोर काका मिळाले. ते मूळचे इंदोरचेच. ते इतके सुंदर व्हायोलिन देवाच्या भक्तीत वाजवत होते की ते ऐकून आम्ही 2 मिनिटे फक्त ते ऐकतच राहिलो.
बहुत अच्छा बजाते हो आप.
या मंदिरातील संपूर्ण वातावरण बघून इतका आनंद झाला, कारण येथील प्रत्येक व्यक्ती आपल्याला जमेल, आपल्याला आवडेल त्या पद्धतीने देवाच्या भक्तीत सामील झाला होता. मित्रांनो, हे मंदिर संपूर्ण मराठा आर्किटेक्चर स्टाईलमध्ये बांधलेले असून या मंदिराचे संपूर्ण लाकडी बांधकाम हे सागवान या लाकडाच्या मध्ये बांधलेले आहे. त्यावर केलेली कलाकुसर, नक्षीकाम, तेथील खिडक्या, जाळ्या, खांब, नाटा संपूर्ण इतके भक्कम, सुंदर आणि मजबूत आहे की प्रत्येकाने एकदा यावे हेच मी सांगेल. ज्या वेळेला हे मंदिर बांधले गेले त्यावेळेला हे मंदिर बांधण्यासाठी संपूर्ण खर्च 18,000 रुपये इतका आला होता. तसेच येथील स्थानिकांकडून कळालेल्या माहितीनुसार मंदिराच्या भोवताल असलेल्या इमारतीचा परिसर हा ऋषी, मुनी, संत, यात्रेकरू यांच्यासाठी धर्मशाळा म्हणूनही उपयोगी येत असे. मित्रांनो, इंदोर सिरीजमधला हा भाग 4 तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा व आधीची व्हिडिओ तुम्ही बघितले नसाल.